जय श्रीकृष्ण माऊली. कसे आहात? छान आहात ना? बघताय ना हरिपाठ? बघायलाच पाहिजे, कारण आपल्याला यमाच्या तावडीतून सुटायचं आहे बरं का. आणि यमाच्या तावडीतून सुटायला काय लागतं? हरिपाठ. हरीला पाठ करणे. एकनाथ बाबा सांगतात, हरीला पाठ करा. ज्ञानेश्वर माऊलीचा हरिपाठ, निवृत्तीनाथांचा हरिपाठ, नामदेव महाराजांचा हरिपाठ, तुकाराम महाराजाचा हरिपाठ आणि एकनाथ महाराजाचा हरिपाठ, असे पाच हरिपाठ आहेत. चला आता अभंगाकडे वळूया. न जायची ताठा नित्य खटा टोप, मंडुकी वटवट तैसे ते गा. प्रेमाविन भजन नाकाविन मोती, अर्थाविन पोथी वाचुनी काये. कुंकवा नाही ठाव मने मी आहे व, भावाविन देव कैसा पावे. अनुतापाविन भाव कैसा राहे, अनुभवे पाहे शोधोनिया. पाहता पाहणे गेले ते शोधुनी, एका जनार्दनी अनुभविले. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. न जायची ताठा नित्य खटा टोप, मंडुकी वटवट तैसे तेगा. त्याच्या अंगातला वर उर्मटपणा जातच नाही. आपण कितीही समजावलं, एकनाथ बाबांनी समजवलं, तुकाराम महाराजांनी समजवलं, नामदेव महाराजांनी समजवलं, जनाबाई समजवतात, कितीतरी संत समजवतात, पण त्याचा उर्मटपणा जात नाही. जसा बेडूक वटवट करतो तशी गत आहे. कुंभकर्णाला रावणाच्या साह्यासाठी रावणाने उठवलं. उठवल्याच्या नंतर कुंभकर्ण म्हणतो, अरे मला का उठवलं? रावण सीता घेऊन गेला होता ना, तेव्हाचा प्रसंग आहे, सगळ्यांना माहिती आहे, पण थोडक्यात सांगते. कुंभकर्ण बोलला, मला का उठवलं? सगळी हकीकत समजली, रावणाने सीता आणलेली आहे आणि सैन्य हरत आहे म्हणून आपल्याला उठवण्यात आलेलं आहे, हे सगळं व्यवस्थित सांगितलं. कुंभकर्ण म्हणला, अरे अरे काय हे ओढवून ठेवलीस तू अवदशा? अरे काय गरज होती? जगन्माता आहे ती, तीन जगाची मालकीन आहे, आणि तिला तू का आणलंस रावणा? तुला कसं समजलं नाही रे?
पण रावण ऐकायला तयार नाही, त्याचा उर्मटपणा जात नव्हता. शेवटी कुंभकर्णाला हार मानावं लागली आणि त्या रावणाच्या साह्यानं रामासोबत युद्ध करावं लागलं. ह्याला म्हणतात न जायची ताठा नित्य खटाटोप. प्रेमाविन भजन नाकाविन मोती अर्थाविन पोथी वाचुनी काय. आपल्या मनात प्रेमच नाही आणि भजन बोलायचं आहे, कसं ते भजन भगवंतापर्यंत जाईल सांगा. प्रेम असल, भक्ती भाव असल, भक्ती भावनेने जर भजन म्हणलं तरच तो भगवंत कृपा करील. का उगाच म्हणायचं भजन, म्हणायचं म्हणजे म्हणायचं, मला हे येतं मला ते येतं, असं चालेल का? नाही. कसं भजन म्हणावं लागल? येईव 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 धावोनिया विलंब कवाया लावियला कृपाळे, विलंब कवाया लावियला कृपाळे. येईवो येईवो इठाई माझे किठाई कान्हाई कृष्णाई धावत ये माझे, मी वाट बघत आहे तुझी, असं ह्या भजनाद्वारे प्रेम कळवळा जाणवला पाहिजे, तेव्हा ते भजन. ज्या बाईला नाकच नाही ती नकटी आहे आणि ती म्हणते मी नथ घालणार आहे. कशी नथ घालणार ती? नाकच नाही तर तिला नथ शोभून दिसेल का? नाही दिसणार. तसं भक्ती प्रेम जर मनात ठेवलं तरच भगवंत आपल्याला प्राप्त होईल. अर्थच माहिती नाही आणि तो पोथी वाचवायला निघाला का नाही नाही मी आज पोथी वाचवणार. कशी पोथी सांगणार श्रोत्यांना? काय सांगाल तो श्रोत्याला? त्यामुळे पोथी वाचताना आधी आपल्याला अर्थ समजला पाहिजे, तेव्हा आपण श्रोत्याला सांगू शकू का ह्या पोथीत हा अर्थ आहे म्हणून. तुकाराम महाराज सांगतात, अहो श्रोते वक्ते सकळ ही जन बरे पारखून बांधा गाठी. श्रोता पण तसाच पाहिजे आणि वक्ता पण तसाच पाहिजे. वक्ता सांगणारा चांगला असेल तर श्रोता ऐकू शकतो. कुंकवा नाही ठाव म्हणे मी आहेव, भावाविन देव कैसा पावे. ज्या बाईच्या कपाळाला कुंकूच नाही ती म्हणते मी आहे आहे.
कसं शक्य आहे हो हे? तिचा पती मरण पावलेला आहे, ती कुंकू लावत नाही, ती म्हणते मी आहे आहे. तसं आपण भक्ती करत आहोत, आपण वरवरची भक्ती दाखवत आहे, मनापासून कळवळ येणं आपण भक्तीच करत नाही, मनात भावच नाही, तर ही भक्ती भगवंतापर्यंत जाईल तरी कशी? अनुतापाविना भाव कैसा राहे, अनुभवे पाहे शोधोनिया. मनावर अनुतापच होत नाही. ह्या संसार सागरात आपण डुबलेलो आहोत. वक्ता सांगत आहे आणि श्रोता निस्ता मोबाईल घेऊन चाट करतो, ह्याला काय फायदा आहे? कसा अनुताप मनावर येणार आणि काय होणार आहे सांगा. भगवंताने ठरवलं आता ह्याचा उद्धारच करायचा आहे, बघू. गेला दारामध्ये, अरे मी देव आलोय. हा थांब, मला आधी चाट करू दे, मला आधी हा मोबाईल बघू दे, थांब थोडासा. त्या पुंडलिकान तरी वीट फेकली होती, हा तर असाच तिष्ठ दारात ठेवतो, पण त्याला काही घेणं देणं नाही भगवंतापासून. त्याला फक्त आपला मोबाईल, आपला संसार ना आपलं हेच, बाकी काय. जनार्दन स्वामीचे शिष्य नाथ महाराज सांगतात का तुम्ही अनुताप घ्या मनावर. कसा अनुताप येणार आहे? ह्या कलियुगात ह्या जगात राहून अनुताप येणं शक्य नाही आणि आपलं मन वळवणं शक्य नाही. दोन हजारच्या पहिले भक्ती कशी होती? फक्त देवासाठी मंदिरात जात होते, देवाची सेवा घडावी म्हणून मंदिरात जात होते. आता नाही. आता सप्त्यावर जायचं म्हणलं तरी उभं राहिलं विना घेऊन तरी त्याला दोन तीनशे रुपये पाहिजे, टाळ वाजायला उभं राहिलं तरी पण दोनशे रुपये पाहिजे. सांगा, अशाने अनुताप मनावर येत असतो का? आणि अशाने सावध होत असतो का? काही नाही. कितीही बोंबलो बोंबलो सांगलं तरी फायदा नाही.
पाहता पाहणे गेले ते शोधुनी, एका जनार्दनी अनुभविले.
एकनाथ महाराज म्हणतात जोपर्यंत कोशिश होईन तोपर्यंत करा, मी तर अनुभवलंय म्हणून मी आपल्याला कळवळीनं सांगत आहे का आपण हरिनाम घ्या. हरिमुखी गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. आपण हरी हरी जर म्हणलं तर कसलीही चिंता भासणार नाही. म्हणून हरिनाम घ्या, आपण आनंदित राहू, आपलं जीवन सुखी होईल, चिंतेत पडायची गरज नाही. म्हणून एकनाथ महाराज म्हणतात हरिमुखी गाता.